हा, बोल ना.
काय रे?
थांब एक मिनिट. हे पण बघू दे ना मला, पण बघू दे ना. कशाला म्हणजे काय?
हे काय?
हे काय? हे कोणती पावती आहे?
हे कशाला
ही पावती कसली आहे? ही पावती दाखवा कसली आहे.
तुझं काय झालं?
ही पावती कसली? ही दाखवा. ही लपवता का तुम्ही?
कशाला येतो तू?
ही लपवता का तुम्ही पावती? हा, नाही, ही चलानची पावती कशी काय? नाही, मी काय बोलतो, ही चलानची पावती कशी काय? पावती दाखवू 2 मिनिटं.
साहेबांना विचारून घ्या.
2 मिनिटं, पावती नको, पावती दाखवू तुम्हाला.
साहेबांना दाखव.
दाखव नाही, पावती दाखव ना. तुम्ही कसं काय हे सगळे कसं काय सगळे काळाबाजारीच करायला लागलेत ना, लुटालुटीच करायला लागलेत ना. पावती दाखव 2 मिनिटं, पावती दाखव जरा, दाखव पावती दाखव एक मिनिट. नाही, मला पावती दाखव भाई.
विचार नको.
नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. पावती दाखव. नाही, बिलकुल नाही. साहेबांशी काय बोलायचं आता, जाऊ दे. चुकीचं ना साहेब?
ऑनलाईन आहे तुला.
चुकीचं आहे का नाही साहेब? ती पावती कसली आहे ते तुम्ही नाही, मी काय बोलतो, तुम्ही ते सगळ्या काय गोष्टी केल्या ठेवलेल्या आहेत बघा.
माझ्याकडे पावतीच नाही दादा.
ती पावती आता चिनून तुम्ही टाकली.
माझ्याकडे नाही.
पावती मला पाहिजे ती.
माझ्याकडे नाहीच ना.
नाही का? पावती मला दाखवा ती. ती चलन फाडतात तुम्ही, पावती बघू दे ना मला पण. ती पावती का नाही दाखवत मला? मला पावती दाखवा ती.
तुला बोललो होतो ना मी सकाळी.
मी तुम्हाला रिक्वेस्ट केलेलं ना?
सकाळी बोललो होतो ना.
तुम्हाला रिक्वेस्ट केलं का नाही साहेब?
होत नाही.
रिक्वेस्ट केलं का नाही मला एवढं सांगा. रिक्वेस्ट केल्याच्या नंतर हे चलानची पावती मला सांगा कसली आहे. चलानची पावती कसली आहे ती मला सांगा. मग छिनली का माझ्या हातातून?
का? तुला तुला काय इथे हात लावायचा अधिकार?
छिनायला नाही पाहिजे ना तुम्ही. बरोबर आहे, अधिकार आहे माझा. मला फाईन मारले ना, मला चलन दाखवायचंय ना.
कोणाला चलन
मला कुठे दाखवायचं मी दाखवतो ना.
पावती देतो ना तुला मी.
तुम्ही कॅन्सल केलं नाही ना ते फोटो?
नाही ना.
ना, नका करू ना. मला पण चलनची पावती दाखवा.
तुला काय संबंध?
ती पावती दाखव ना मला, कसली ती दाखव जरा, मला पण बघू दे यार.
चलन कोणी मारली? मी मारली? कोणी मारली?
ती पावती तुझी आहे का त्यांची आहे?
ती त्यांची पावती.
ही पावती कोणाची?
ही तर पावतीच नाही कोणाची.
ती आता छिनली ती.
तुला.
आता छिनली ती, खिशात टाकली तुम्ही.
कोणाची?
ती पावती दाखव जरा.
पावतीच नाहीये.
आहे तुझ्या खिशात?
नाहीये.
दाखव.
दाखव.
मी काढून दाखवू.
तू माझ्याशी नडू नको नित्या.
तुझ्याशी नाही नडत.
मी तुला पहिला सांगतोय. तू माझ्याशी नडू नको.
पावतीची गोष्ट आहे. पावतीची गोष्ट आहे भाई.
तू माझ्याशी नडू नको नित्या.
ते नको सांगू यार भाई, तुला काय करायचं कर.
माझ्याशी नडू नको.
तू पावती दाखव.
तुझा माझा काही आहे का गैरसंबंध?
ती पावती दाखव मला.
तिकडे काय तुमचं बघ ना. आहे कोणी मारली तुला?
पावती दाखव. साहेबांनी छिनून माझ्याकडनं पावती घेतली ती.
मग तिकडे बघ ना तू. त्यांच्याशी बोल ना.
नाही नाही, हे चुकीचं आहे ना भाई.
अरे, माझा काय संबंध आहे?
तुझा संबंध नाहीये, पावती तुझ्याकडे आहे, ती संबंध आहे.
तू माझा व्हिडिओ काढतोयस ना?
संबंध आहे तुझा.
व्हिडिओ.
ते नको सांगू मला.
व्हिडिओ कर तू माझा.
तू मोबाईल बिबाईल आपटून काय फायदा आहे का त्याचा?
हा ना.
ए बोलो, बीट मार्शल बोलो.
आता माझा आहे ना. माझा का व्हिडिओ काढतो तू?
बोलो डीबी वाले बोलो.
बोलो काय आता, काय टेन्शन नका
तुला चलन कोणी मारला रे?
बोलो डीबी वाले.
घेऊ.
तुला चलन कोणी मारला?
यांनी.
हा.
हा, मग तू माझा व्हिडिओ का काढतोय?
मी तुझा नाही काढत, मी पावतीचा काढला.
अरे एवढ्या दिवस तू गांड मस्ती केली, तुला एक तरी तू माझा का व्हिडिओ काढतोय?
पावतीचा काढला भाऊ. पावतीचा काढला भाऊ.
हे बघ, माझा टेम्परेचर हायपर करू नको.
ते नको बोलू. तू मारशील मला, मला माहिती आहे ती गोष्ट नाही यार.
मी मारणार नाही तुला. मी कशाला मारू? मी तुला कशाला मारू?
साहेब, नाही नाही, ती पावती मला दाखवा.
मी नाही दाखवत.
अरे तुला पावती कोणी मारली?
पावती दाखवा ना ती.
मी माझ्याकडे पावती मी वापरतच नाही पावती.
पावती दाखवा मला.
माझ्याकडे नाहीच आहे.
पावती दाखवा.
माझ्याकडे नाहीच आहे तर.
त्याला पावती द्या ना साहेब काढून.
कुठे
नाही, ती पावती दाखवा ना.
ती
कुठे पावती?
ती पावती.
साहेबांची पावती आहे. कुठे आहे पावती?
ती कोणती चलानची पावती आहे भाई?
तू माझा व्हिडिओ का काढतोय ते मला सांग.
अरे पण तुझा नाही काढत रे.
मग माझा का काढतोय तू?
ते चलानचं काढलेलं मी.
ते चलन तिथे त्यांच्याकडे, त्या मशीनीमध्ये.
आता त्यांनी छिनला आणि तुझ्याकडे दिला ना भाई.
माझ्याकडे चलन नाही. मला अधिकार नाही चलन मारायचा.
चलन तुझ्या, हा बरोबर आहे.
मला अधिकार नाहीये. तू त्यांचा व्हिडिओ कर.
यांनी चलन नाही, चलन दिला तो व्हिडिओ काढला मी.
हे बघ, हा, मग तू तिकडे कर ना. तू मला माझ्याशी नको हे करू.
तुझा नाही काय माझं तुझं माझा विरोध नाहीये.
मी तुला आताच ते सांगतोय. हा, तू तिकडे पावती माझ्याशी बेर नको करू.
मला तू फक्त पावती दाखव ना त्यांची. त्यांची पावती, त्यांची पावती दाखव ती चलानची.
तू त्यांची पावती माझ्याकडे नाहीये.
चलानची चलानची पावती आहे.
नाहीये तिथं मशीन आहे.
मी स्वतः व्हिडिओ घेतला यार त्या चलानचा.
घे ना तू, तिथं दाखव त्यांना.
मग ते चलन नाही दाखवायला लागला तू, त्यांची पावती आहे ना तू बोलतो.
अरे चलन मशीन तिथं त्यांच्याकडे आहे ना.
तू आता खिशात टाकली ती पावती.
मी कशाला खिशात टाकू? तू तिथं बघ ना त्यांचं काय.
आहे ना यार तुझ्याकडे पावती.
फाईन कुठून मारली तुला? कुठं मारली फाईन?
यार हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
नित्या, तुला भिडायचं ना बिंदास, मला ओपन तिथं भेट मित्रा.
मला पावती, मी तुला मला भांडायचं नाही भाऊ तुझ्याशी.
बघ, तुझं माझं काही गैरव्यवहार आहे का?
तुझ्याशी भांडायचं नाहीये मला.
तुला फाईन कोणी मारली आहे?
मला पावती दाखव.
तिकडे बघ, बघ ना तू तुझं काय.
मला पावती दाखव ना.
तिकडे बघ काय तुझं.
नाही नाही, ते चुकीचं आहे. पावती दाखव.
ते व्हिडिओ कर रे आम्हाला.
साहेबांनी पावती दिली तुला.
अरे मित्रा, तू व्हिडिओ कर, मला फरक पडत नाही.
पावती त्याला ते काहीच गोष्टी नाही. पावती दाखव ना मला.
मला तू तिकडे बघ ना तू.
तू का घाबरायला लागला पावतीशी?
अरे मी कशाला घाबरेल?
साहेबांनी दिली तुझ्या हातात.
माझ्याकडे पावतीच नाही ना. तू तुझं काय
ही काय यार पावती आहे? नाही बोलतो तू सरळ. पावती दाखव ना.
काय त्यांचं तू बघून घे. बघा तुमचं काय ते.
अरे पावती दाखव ना भाई.
तुम्ही बघा भाऊ तुमचं काय, तुमचं काय ते बघा.
हा, पावती दाखव तू.
माझ्याशी नको भिडू. तुला पहिला सांगतोय मी.
पावती खिशात ठेवले तुम्ही यार आणि पावती नाही दाखवायला.
मी तुला पहिला सांगतोय.
त्यांनी पावती दिली तुला.
फोटो पाव, तो व्हिडिओ काढ माझा.
पावती दिली तुला. दे नाही बोलत. तू माराविराची धमकी देशील ती वेगळी बात आहे, जाऊ दे.
बिंदास माझा व्हिडिओ काढ. मी कशाला देऊ? अरे मित्रा, तू माझा दुश्मन आहे.
मारायचं असेल तर मार, पण नाही, पण तू एवढ्या रागावून बोलला ना, मला लय वाईट वाटलं यार आज.
तू माझा दुश्मन आहे का? अरे मित्रा, तू डायरेक्ट माझा व्हिडिओ काढतोय.
पण तू अरे नाही, मला तुझ्याशी वाद नाही रे, पण ते पावतीचं माझा प्रॉब्लेम नाही.
तिकडे आहे ना, ते साहेबांशी बोल ना मित्रा.
कुठं माझी कॅन्सल केली का?
तू ते बघ ना तिकडे मग.
नाही केली ना तू. त्यांनी छिनली माझ्याकडनं ती पावती.
ते बघ ना तू तुझं काय.
पावती कुठे कॅन्सल केली मी? पावती इथेच असते.
तुमचा व्हिडिओ आहे साहेब, पावती घेतली खिचून माझ्या हातातून, ते पूर्ण व्हिडिओ आला साहेब.
असू दे ना, पावती असू दे ना. मी पावती मारतच नाही ना.
काय बोलतात नाही तुम्ही पावती घेतले.
मी नाही घेतली.
हा, तुम्ही ते जे चलान बनवतात ना डुप्लिकेट पैसे मापण्याचे, ते आहेत ना साहेब.
मी नाही बनवत डुप्लिकेट. मी बनवतच नाही. मी बनवतच नाही.
मी स्वतः काढला तर तो व्हिडिओ.
मी नाही बनवत.
ती पावती होती. काय बोलतात नाही आहे का नाही?
मी नाही बनवत.
मी पण आता 2 मिनिटं.